नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन वर्ष 2026च्या स्वागतासाठी सुंदर असे मराठी संदेश बघणार आहोत. हे संदेश तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना अथवा नातलगांना पाठवून त्यांची नवीन वर्षाची सुरुवात अधिकच सुंदर बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला संदेश आहे, सरत्या वर्षाला करूया बाय बाय, सरत्या वर्षाला करूया बाय बाय, 2026मध्ये करूया नवीन हाय. Happy new year मित्रा. दुसरा शुभेच्छा संदेश आहे, उद्याची नवी पहाट सुखाची नवी लाट, उद्याची नवी पहाट सुखाची नवी लाट, 2026 वर्ष तुमची बदलून टाकेल वाट, 2026 वर्ष तुमची बदलून टाकेल वाट. तिसरा संदेश आहे, नवा दिवस नवी आशा, नवा दिवस नवी आशा, नवीन वर्षाची नवी दिशा, नवीन वर्षाची नवी दिशा. चौथा शुभेच्छा संदेश आहे, लोड कमी आनंद जास्त, लोड कमी आनंद जास्त, 2026मध्ये व्हा फक्त मस्त, फक्त मस्त. आणि शेवटचा म्हणजेच पाचवा संदेश आहे, दुःखाचा विसर पडो, दुःखाचा विसर पडो, आनंदाची लाट चढो. Happy new year. चला चला नवीन वर्षाचे स्वागत हसून करूया. Happy new year to all. असेच नवनवीन सुंदर असे सोपे संदेश बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.